सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि एमबीए कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक ए ग्रेड असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं एमबीए, पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग मधील सात ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नणदीवाडी येथे 51 लाखाच्या रस्ता कामाचं उद्घाटन. चिकोडी तालुक्यातील नणदी ग्रामपंचायत व्याप्तीमध्ये येणाऱ्या नणदीवाडी ते हेगण्णावर मळा नागराळपर्यंत जाणाऱ्या रस्त्याचं उद्घाटन नणदी माजी तालुका पंचायत सदस्य मल्लू हवालदार व ग्रामपंचायत सदस्य संजय किराई यांच्या हस्ते करण्यात आलं.
या रस्त्यासाठी कर्नाटक निरावरी निगमकडून आमदार गणेश हुक्केरी यांच्या प्रयत्नातून 51,38,570 इतका निधी मंजूर करण्यात आला. या रस्त्यामुळे नणदीवाडी ते नागराळ भागात जाणाऱ्यांना याचा फायदा होणार आहे. रस्त्याची दुरावस्था झाल्यामुळे पावसाळ्यात नागरिकांचे हाल होत आहेत. त्यामुळे हा रस्ता होत असल्यामुळे परिसरातील नागरिक समाधान व्यक्त करत आहेत. यावेळी बोलताना ग्रामपंचायतीत सदस्य संजय खराई म्हणाले की, विधान परिषद सदस्य प्रकाश हुक्केरी व आमदार गणेश हुक्केरी यांच्या प्रयत्नातून हा रस्ता मंजूर झाला असून कंत्राटदाराने त्याचे काम चांगल्या पद्धतीनं करावं असं सांगितलं. यावेळी इंजिनियर विनोद कोळी, मल्लू हवालदार, अण्णा चिनगे, विशाल देसाई सरकार, सुभाष मगदुम, सदाशिव वंजिरे, विजय कोठरे, यल्लाप्पा पुजारी, संतोष मगदुम, तमानी केंचनावर, मल्लू केंचनावर इत्यादी परिसरातील नागरिक उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी संपत थोरात, नणदी.